नमस्कार मित्रांनो, Creative School N Activity या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी सादर करीत आहे एक महत्त्वपूर्ण भाषण, ते म्हणजे क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने. हा व्हिडिओ अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा, National Science Seminar या विद्यार्थ्यांच्या शालेय स्पर्धेसाठी खास तयार करण्यात आलेला आहे. प्रस्तावना. 21व्या शतकातील सर्वात क्रांतिकारी तंत्रज्ञान म्हणजे QuantumTechnology. क्वांटम मेकॅनिक्स ही संकल्पना आता प्रयोगशाळांपुरती मर्यादित नसून आपल्या रोजच्या जीवनात झपाट्याने प्रवेश करत आहे. क्वांटम युग हे केवळ विज्ञानापुरते मर्यादित न राहता शिक्षण, संरक्षण, रोजगार, आरोग्य आणि तंत्रज्ञानाच्या प्रत्येक पातळीवर क्रांती घडवणारे एक शक्तिशाली परिवर्तनकाल आहे. संभाव्यता. क्वांटम कॉम्प्युटिंग, पारंपरिक संगणकांपेक्षा ट्रिलियनपट वेगवान संगणक जे अतिजटिल गणिते काही सेकंदात सोडवू शकतात. 2. आरोग्य क्षेत्रातील क्रांती. क्वांटम इमेजिंग आणि मॉलिक्युलर सिम्युलेशनमुळे कॅन्सर, अल्झायमर यांसारख्या आजारांचा अगोदरच अचूक शोध लागेल. 3. सायबर सिक्युरिटीमध्ये अभेद्य संरक्षण. क्वांटम एन्क्रिप्शनमुळे हॅकिंग जवळपास अशक्य. तुमचा डेटा पूर्णतः सुरक्षित. 4. क्वांटम सेन्सर्स. भूगर्भीय हालचाली, हृदयाचे सूक्ष्म कंपन, जलप्रदूषणाचे स्तर हे सगळं अचूक मोजता येणार. 5. ऊर्जा क्षेत्रातील क्रांती. क्वांटम बॅटरी आणि एनर्जी हार्वेस्टिंगमुळे 10 सेकंदांत स्मार्टफोन चार्ज होऊ शकतो. 6. क्वांटम इंटरनेट, रिअल टाइम, अत्यंत वेगवान आणि सुरक्षित माहितीचा विनिमय, आयुष्यच बदलून टाकणारी प्रणाली. आव्हाने. महागडे संशोधन व उपकरणे. क्वांटम संगणक किंवा प्रयोगशाळा तयार करणं खर्चिक व तांत्रिकदृष्ट्या क्लिष्ट आहे. 2. विशेष प्रशिक्षित मनुष्यबळाची कमतरता. क्वांटम शिक्षण व प्रशिक्षकांची भारतात कमतरता आहे. 3. नैतिक व कायदेशीर समस्या. क्वांटम संगणक सध्याचे पासवर्ड तंत्र निकामी करत असल्याने सुरक्षेचे नवीन प्रश्न निर्माण होतात. 4. क्वांटम सुप्रिमेसीचा धोका. जर एखादा देश इतरांपेक्षा खूप पुढे गेला तर तांत्रिक ताबा मिळवू शकतो. 5. सामान्य लोकांसाठी माहितीचा अभाव. ग्रामीण भागात क्वांटम म्हणजे काय याची अजून पुरेशी माहिती नाही. चार्ट किंवा स्लाइडसाठी मार्गदर्शन. पॉवरपॉइंट, पोस्टर्स फक्त 5चा वापर करा. क्वांटम म्हणजे काय? एका स्लाइडमध्ये सोपं स्पष्टीकरण व चित्र. 2. क्वांटम संधी. एका स्लाइडमध्ये किंवा चार्ट्समध्ये 4 ते 5 पॉइंट्स व आयकॉन्स किंवा व्हिज्युअल्स. 3. क्वांटम आव्हाने. थोडकं पण प्रभावी मांडणं. 4. AI व क्वांटमचा प्रभाव, भविष्यकालीन चित्र. 5. समारोप, विज्ञान मानवहितासाठी असा ठळक संदेश. वेळ व्यवस्थापन टिप्स. एकूण कालावधी 5 मिनिटे. प्रस्तावना 30 सेकंद. विद्यार्थ्यांचे लक्ष वेधण्यासाठी ओळख आणि विषयाची छोटीशी पार्श्वभूमी द्या. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. क्वांटम युग, संभाव्यता आणि आव्हाने अशा शैलीत सुरुवात करा. 2.
संभाव्यता 1.5 मिनिटे. या भागात 3 ठळक मुद्दे प्रभावीपणे मांडावेत. प्रत्येक मुद्द्याला 30 सेकंद द्या. उदाहरणांसह स्पष्ट करा. उदाहरणार्थ 1. क्वांटम संगणकामुळे आरोग्य, हवामान, औषध निर्मिती यामध्ये आमूलाग्र बदल शक्य आहेत. 2. क्वांटम सेन्सर्सद्वारे अत्यंत अचूक मोजमाप व निरीक्षणे शक्य होतील. 3. शिक्षण व संशोधन क्षेत्रात क्रांती घडवू शकते. 3. आव्हाने 1.5 मिनिटे. येथेही 3 महत्त्वाचे मुद्दे घ्या. प्रत्येक मुद्दा 30 सेकंदांत स्पष्ट करा. उदाहरणार्थ 1. अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी भरपूर आर्थिक गुंतवणूक आवश्यक आहे. 2. डेटा सुरक्षेची भीती. क्वांटम संगणकामुळे सध्याची एन्क्रिप्शन पद्धत धोक्यात येऊ शकते. 3. योग्य शिक्षण व कुशल मनुष्यबळाची कमतरता. 4. चार्ट्स किंवा स्क्रीन्स. 1 मिनिट. विद्यार्थ्यांनी चार्टवर संभाव्यता व आव्हानांचे तुलनात्मक विश्लेषण दाखवा. एखादा क्वांटम संगणकाचा आकृतीचित्र किंवा QR कोडचे उदाहरण दाखवा. यामध्ये चित्रे व मुद्द्यांचे थोडक्यात प्रदर्शन करा. 5. निष्कर्ष 30 सेकंद. क्वांटम तंत्रज्ञान हे भविष्याचे उगमबिंदू आहे. आपण विद्यार्थी म्हणून नव्या युगाच्या स्वागतासाठी सज्ज व्हावे. ज्ञान, कल्पकता आणि तयारी हेच आपल्या यशाचे सूत्र असावे. निष्कर्ष. क्वांटम युग हे सृष्टीच्या अनभिज्ञ पातळीवरील ज्ञानाकडे वाटचाल आहे. संभाव्यता अफाट आहेत, परंतु आव्हानांचाही सामना करावा लागेल. शिक्षक, विद्यार्थी, वैज्ञानिक आणि धोरणकर्ते जर आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न केले तर हे युग मानवजातीच्या कल्याणाचे सर्वात प्रभावी साधन ठरू शकते. प्रेक्षकांना आवाहन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. CreativeSchoolNActivity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शाळेतील इतर स्पर्धकांनाही हा व्हिडिओ नक्की पाठवा. सदर माहिती सादर केलेली आहे श्री सुमेध चक्रनारायण सर, संचालक, CreativeSchoolNActivity YouTube channel. धन्यवाद.